शेतकरी बंधू, तुम्हाला एक मी मोसंबी दाखवतो. तर ह्यांची जी कल्टिवेशन प्रॅक्टिसेस आहे, मशागत पद्धत आहे या शेतकऱ्याची, फार वेगळी आहे. आणि तुम्हाला सध्या आजची तारीख आहे 28 नोव्हेंबर 2024. आता जर तुम्ही इतर शेतकऱ्याकडे गेला तर तुम्हाला हे मिरग्याचं सेटिंग म्हणजे लागलेली फळं मिरग्याची तुम्हाला कुठेही दिसणार नाही. पण इथली मिरग्याची सेटिंग पहा, ही पूर्ण फांदी जी आहे पूर्ण फांदी तुमची वाकून गेलेली, पूर्ण वाकून गेलेली. फळाची साईजसुद्धा फार चांगली आहे, चकाकी वेगळी चांगली आहे. हे जे शेतकरी आहेत ते झिरो मेंटेनन्सची बाग म्हणतात, परंतु SRTचे बरेचसे प्रिन्सिपल याच्यामध्ये लागू केले त्यांनी केलेले आहेत. आणि ही माझी ऑर्गॅनिकची बाग आहे असे ते म्हणतात. पण मी जे त्यावेळेस त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस 100% त्यांची ऑर्गॅनिक नाही, परंतु मॅक्झिमम त्यांच्या प्रॅक्टिसेस ऑर्गॅनिक आहेत. तर या झिरो मेंटेनन्स बागेचं, ऑर्गॅनिक बागेचं आणि SRT बागेचं काय मशागत पद्धतीने ते अवलंबतात याची माहिती आपण आता शेतकऱ्याकडून घेणार आहोत. ताड पिंपळगाव म्हणजे या जिल्ह्यातलं मोसंबी आणि सीताफळासाठी नावाजलेलं असं गाव आहे. इथून एक सीताफळाची व्हरायटी सुद्धा रिलीज झाली. जी ही बाग आहे, काय वैशिष्ट्य काय याचं, काय
ह्या बागेचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही याच्यामध्ये मेंटेनन्स आपलं शेतीमध्ये कल्टिवेटर, रोट्या वगैरे हे काहीच मारत नाही.
कधीपासून?
हे झालं मला सर 5 वर्ष झाले सर मला.
5 वर्षात तुमची मधली बंद केलेली आहे.
हो.
दुसरं आणखी काय काय करताय?
मल्चिंगसाठी सर पाचट आणतो सर आम्ही, ऊसाचं कुट्टी करेल पाचट.
किती किती वर्षापासून करताय हे?
हे सर आता माझं दुसरं वर्ष आहे पाचट टाकायचं.
याच्यामध्ये तुम्ही ऑर्गॅनिक पण करता म्हणतात, मग ऑर्गॅनिकमध्ये काय करताय, कोणते कोणते बाबी वापरताय?
ऑर्गॅनिकमध्ये आम्ही फ्लॉवरिंगसाठी साविलचे प्रोडक्ट आणि डॉक्टर बावस्करचे.
म्हणजे काय सेंद्रिय आहेत का ते?
हा, सेंद्रिय.
कोणते कोणते आहेत ते सांगा ना.
त्याच्यामध्ये डॉक्टर बावस्करचं प्रिझम आणि हार्मोनी, जर्मिनेटर.
ते कशासाठी वापरायचे ते?
जर्मिनेटर जे आहे तर झाडाला क्वालिटी वगैरे आणतं, मुळाची संख्या वाढवतं. प्रिझम जे आहे तर प्रिझम हे फुल सेटिंग करतं आणि झाडाला योग्य वेळेस ताण देतं.
हां,
हार्मोनी हे बुरशीनाशकचं काम करतं आणि लाल कोळीसाठी आम्ही स्प्लेंडर घेतो त्यांचं.
बरं,
जे हां,
ही 4 औषधं तुम्ही सांगितली, त्याचा वापर कधी करता, कसा करता? फवारणी का ड्रेंचिंग का काय करता?
फवारणी फवारणी करतो आणि जर्मिनेटरची आम्ही ड्रीपद्वारे घालून देतो जर्मिनेटर.
सगळे फवारणी, मग जर्मिनेटर.
हा, साविलचे 2 प्रोडक्ट आहे सर, सिनेमॅक्स आणि फुलबार.
आणखी दुसरे कुठले वापरता म्हणले? हां, काय काय वैशिष्ट्य काय त्याचं?
सिनेमॅक्स असं आहे की झाडावर मावा उजून लाल कोळीचा ज्यावेळेस थंड वातावरण राहतं त्यावेळेस सिनेमॅक्स घ्यावं लागतं.
हां,
त्या टायमिंगला सिनेमॅक्स भारी काम करतं आणि ज्या फ्लावरिंग टायमिंगला सिनेमॅक्स घ्यावं लागतं, कारण की त्याचा जो सुगंध आहे तो मधुमाशीला आकर्षक करणारा सुगंध आहे, तर त्याच्यामुळं सिनेमॅक्स घ्यावं लागतं.
हां,
आणि त्याच्यानंतर आम्ही एक फुलबहार घेतो त्यांचं, ते फ्लावरिंग व्हायसाठी सर.
कशासाठी?
अजून 15 दिवसांनी आम्ही 15 डिसेंबरला हे करणार सर, पाणी देणार आहे.
फवारणी. बर बर,
तर त्याच्या अव्वल एक 10 दिवस अव्वल आम्ही त्याचा स्प्रे घेणार. फुलबहारचा स्प्रे झाल्याच्या नंतर आपण बघितलं ना ते झाड काडावरलं ते किती फ्लावरिंग झालं, तशा पद्धतीने हे पूर्ण झाड हे होणार.
हां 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 हां
आणि मिनिमम एका झाडावर माझ्या 50,000 पानं आहे, मिनिमम एका झाडावर 50,000 पानं आहे.
हां हां,
अशी कुठेही क्वालिटी नाही आहे.
ही जी क्वालिटी आहे ही फक्त साविलचे प्रोडक्ट आणि बावस्कर आणि आपलं जे जीवन अमृताचं जे ट्रेनिंग घेतली आम्ही.
जेव्हा घरी काय काय करता?
घरी मी आपलं जीवन अमृत तयार करतो आणि अग्नि अस्त्र तयार करतो. 2 आयटम तयार करतो सर.
मग का ते काय फवारता का?
हा हा.
हां, आग्नेयास्त्रामध्ये काय असते?
अग्नि अस्त्रामध्ये मिरची, अद्रक, लसूण आणि 6 आयटम आहे सर त्याच्यामध्ये.
हां, मग हे कायसाठी वापरता?
ज्या वेळेस अशी या पानावर एक अशी एक बारीक बारीक स्पॉटची एक भुरी तयार येते सर.
हां हां, बुरी.
ती भुरी कोणत्याच औषधाने जात नाही सर.
बर.
ती अग्निअस्त्रानं ती भुरी पूर्ण चालल्या जाते.
तुम्ही म्हणत होता की इतर शेतकऱ्याचा मृगभाची सेटिंग झाली नाही, तुमची झाली. काय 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 ते
त्याचं कारण म्हणजे आमचं झिरो मेंटेनन्स.
नाही नाही, काय त्यांची अशी फळं लागली नाहीत का त्यांना?
नाही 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 सर.
फळं लागलेली नाही. सेटिंग न होण्याचं कारण काय असं म्हणतो मी.
त्याच्यानं आम्ही जे ना तर त्याला डॉक्टर बावस्करचा प्रिझमचा एक स्प्रे घेतला आणि त्याच्यानंतर 05234चा एक स्प्रे घेतला होता सर.
हां हां, नाही, सेटिंग इतर शेतकऱ्याकडे झाली नाही असं तुमचं म्हणणं आहे. ते त्याचं कारण काय?
सर त्याचं कारण म्हणजे पाऊस आला होता सर एक, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला.
हां, कोणत्या महिन्यात?
मे मध्ये पाऊस आला होता सर,
म्हणजे हे मेमध्ये पाऊस आल्यामुळं ताण बसला नाही त्यांना, ताण म्हणजे तुटलाच नाही, त्यामुळे त्यांना फ्लॉवरिंग आलं नाही आणि त्यामुळे सेटिंग झालं नाही.
ताण बसला नाही मे मध्ये. नाही नाही सेटिंग झाली.
अशा मॅक्झिमम भाग आहे आता.
हा,
मग तुम्हाला कसं काय आला तेच विचारतो मी.
मग आमचं सर याचा विषय असा झाला होता की आम्ही जमीन रोट्या मारल्याच्या नंतर जमीन जे तर खाली जमीन भेगळत नाही, जमीन पूर्ण खाली भेग जात नाही, कडक होती जमीन.
भेगळत नाही, कडक कडक होत असेल मग. हं.
आणि रोट्या मारल्याच्या नंतर जमीन भेगत नसल्यामुळं काय होतं ते रोट्यानं वरच्या वर वल तुटून जाते आणि झाडाला कंपोस्ट करून म्हणजे हे करून टाकतं ते झाडाला एकदम दुःख तयार होऊन जातं झाडाला, त्याची माळी मुळी तुटल्यामुळं.
हां हां, ताण येत, ताण.
हा, आणि जी मुळी जी आपले भेगडीनं जी मुळी पडल ती मुळी याच्यामुळं तुटणार नाही.
हां,
जो आता आज बी माझ्या बागेत इथं आता हे सेंटरला आहे आपण, इथं सेंटरला ह्या झाडाचा 15 बाय 15चा गॅप आहे सर.
बॅगा पाड्यामुळे. हां हां,
इथं आज सेंटरला इथं उकारल्याच्या नंतर जारवा निघन सर माझ्या झाडाखाली.
बर.
यो बागीचा आहे सर समोर, या बागीच्यामध्ये आता मेहनत होईल सर, तिथं सेंटरला जारवा निघत नाही.
हां हां, बर. हे किती एकरचा प्लॉट आहे?
हा 1 एकरचा प्लॉट आहे सर.
ही जी गवत आहे, ही गवत तुम्ही काय करता? म्हणजे मशागत करता म्हणून काय करता?
याला मशागत करतच नाही, एक तर घास कटरनं कटिंग करून टाकायची, नाही तर मग याला तणनाशक मारायचं.
हां
समजा बॅक्टेरियाला काही माहिती नाही का बा याला तणनाशक मारेल का काय होईल, ते डिकम्पोस्ट करायचं काम करणार म्हणजे करणार.
हां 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 हां. म्हणजे इथं सेंद्रिय कर्ब वाढतो तुमच्या जमिनीत.
वाढतो वाढतो सर अक्षरशः.
हां
आता याच्यात जर सर मोकळं पाणी जर दिलं तर याच्यामध्ये जे तर इतकं गांडुळाचं प्रमाण हे होतं.
हां हां
आता ही जमीन इतकी कडक होईल, पण आता ही माती बघा सर कशी आहे, लाल कलर आहे पूर्ण जमिनीला.
हां, भेगाळी थोडी, भेगाळी थोडी. बर.
आणि इथं हे बघा जारवा,
हां,
हे बघा जारवा सर, हा जारवा कुठंच भेटणार नाही तुम्हाला बघायला.
हळू एकदम झटका द्यायचा नाही.
हा जो जारवा आहे आणि हे जे होल आहे, हे सगळे होल गांडुळाचे सर.
हां हां,
हे होल हा गोप आहे.
म्हणजे इथं गांडूळ संख्या खूप आहे.
हे गांडूळ सगळे आता तिसऱ्या लेअर मध्ये जाईल जमिनीच्या.
हां हां हां
वरती थंडावा राहिला आणि वल राहिली नाही पुरेशी, त्याच्यासाठी आता हे पूर्ण तिसऱ्या लेअर मध्ये गेलेले.
हां, हे पण चित्र दिसतंय. बर,
आणि ऑक्सिजन आहे, हे ऑक्सिजन मिळून द्यायचं काम फक्त गांडूळ करतो जमिनीला.
हां, हो काय इथं चित्र किती पहा इथं गांडुळाची, 1 2 3 4 5 ही गांडुळाचं आहे. इथं पण चित्र पहा तुम्ही गांडुळाची. म्हणजे गांडूळ मशागत करतो म्हणतो ना आपण, ही गांडूळ कधी का पहा तुम्ही पाहिलं ना, जमिनीत खाली जाताना एका एक छिद्र पाडतो, वर येताना दुसरं छिद्र पाडतो आणि त्यामुळं सुद्धा मशागत जमिनीची हलवाहलव होते.
हे जारवा.
तर ही गांडुळाचा फायदा आहे. हां
आणि ह्या मुळीला आजपर्यंत बी बुरशी आलेली नाही सर. बघा ही जे हिला जे आहे ना तर बुरशी येत राहते सर, हिला आजपर्यंत बुरशी आलेली नाही.
हां हां, तुम्ही झटका द्या बरं का. हां, त्या वर्षातून किती कटिंग होत असतील?
दोन कटिंग करतो सर मी.
2 ग्रास
हा, ब्रास कटरनं दोन कटिंग करतो.
कटरनी दोन करताय.
हा, आणि मजूर जर नाही भेटले सर तर मग मला पर्याय नाही राहत, त्याच्यामुळं मला जे तणनाशक मारावं लागतं.
हां हां, भावामध्ये काय फरक पडतो का?
भावामध्ये फरक पडतो सर.
कसं?
आजचे जे माझे ज्यावेळेस मी माझा बाग हार्वेस्टिंग केला त्यावेळेस 20 रुपयाची रनिंग होती सर, त्यावेळेस माझं 25 रुपयानं बाग घेतली सर.
हां हां, 25 रुपयांनी.
हो,
नाही, मग त्या बागेमध्ये आणि ह्या फळामध्ये काय फरक होता?
ह्या चकाकी जास्त होती सर.
हां,
आज बी सर माझे फळ पूर्ण पावडरवर आहे सर.
पावडर म्हणजे काय म्हणता तुम्ही? पावडर कशी?
हे पावडर जी आहे सर, ही पावडर फळाला पाहिजे, याला पुसल्यानंतर अशी चकाकी आली पाहिजे सर.
हां हां, हे पावडर याच्यावर म्हणता तुम्ही.
ही पावडरवर आहे सर. हा
आता ह्याला पुसवर जरा, खरंच चकाकी येते, म्हणजे हिरवगार दिसते.
हा हा, हे बघा आता ही पूर्ण पावडर आहे सर याच्यावर.
हां हां हां, मग बाकीच्या ह्याच्यावर पावडर येत नाही का अशी?
हे बघा, याला नाही सर.
पाहुण्याची एक आता बाग दाखवली होती, ती आंब्या बहारची होती बाग, ती आणखी उभा आहे, ती तिथं पण सेंद्रिय करताय तुम्ही आणि झिरो टिलेज करताय.
हो, हा हो
हा SRTचा हा प्रकार आहे. म्हणजे SRT म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक. मला आता हार्वेस्टिंगला आलेली फळं कुठल्याही बागेमध्ये सध्या दिसत नाहीत, आंबे बहार सगळे तुटून गेलेले आहेत.
हा हा,
तिथं मात्र तुम्हाला आणखी बाग तर उभी आहे, फळं आणखी पडलेली नाहीत खाली, का गळालेली नाहीत.
नाही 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 सर.
हां, मला सांगा, आंब्या बहाराची फळं तुटून इतर शेतकऱ्याची किती दिवस झाले?
हां, एक महिना झाला सर सगळ्याची हार्वेस्टिंग होऊन.
मग ती एक महिन्यापासून तशीच उभी येते.
हा, आणि माझ्या वडिलाचे काल परवा हार्वेस्टिंग झाली सर. ती 3 एकर बाग आहे सर आमची, ती बी पूर्ण झिरो बजेटवर आहे.
ते पण
ती बी बाग याच्यासारखीच बागासारखी.
नाही, फळं गळायला नाहीत खाली का? काय होतं की फळं वेळेवर जर तुटले नाही तर गळतात एक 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 एक.
हा हा,
ती गळ आणखी एक महिना जाते, तुमची फळं गळ नाही.
नाही, त्याचं कारण म्हणजे हे जे आहे का डासाचं प्रमाण गावताडान जे लोक म्हणतात डास वगैरे समजा झाडावर बसतो, जे डास डाऊन्स करतो ते गवताना डास डाऊन्स नाही करीत, गवतावर डास बसतो.
त्याचं कारण काय असेल तेच विचारतो मी. हां हां हां
आणि बागेमध्ये काँग्रेस याचं प्रमाण जास्त लागतं सर.
हां
काँग्रेस जर असलं ना तर बागेमध्ये कडू वासाचं प्रमाण तयार होतं, डास आकर्षित नाही होत सर बागेमध्ये.
हां हां बर.
आम्ही ज्या वेळेस माल तोडायचे टायमिंग राहते त्यावेळेस बागामध्ये इतक्याला काँग्रेस राहतं सर माझ्या इथं.
आता
हा काँग्रेसच झाड आहे सर. आता याला जीव लावणार सर आम्ही, याचं बी पडत नाही तोपर्यंत याला काढणार नाही.
हां हां. इतर शेतकऱ्यापेक्षा तुमचा मशागतीचा असेल किंवा इतर खर्च जो असेल तर किती वाचत असेल तुम्हाला वाटतंय?
आमचं मिनिमम 25,000 खर्च मशागतीच वाचतो.
वाचतोय 25,000. बर.
हा, एक एकरला 25,000 खर्च येतो सर.
आणि आता ही तुमची किती ही सगळी
ही माझं एक एकर सर.
आता 1 एकरचं आहे. 1 एकरमध्ये गेल्या वर्षी तुम्ही किती विकली बाग?
मी ह्या चालू वर्षी 1 लाखाला बागी दिली सर. मी आंब्या बार 4 टन बसला होता माझा.
4 टन.
हा, आणि मागच्या वर्षी 2.5 लाख रुपये झाले सर माझे.
आणि मग इतर बर. नाही मी
एक मिनिमम 108 झाडं होते सर प्लॉटमध्ये. याच्या डायबॅक आहे ना सर, ज्या वेळेस आम्ही झिरो मेंटेनन्सची शेती करत नव्हतो त्याच्या पहिले डायबॅकचं प्रमाण जास्त होतं आणि मर होत होती सर.
बर. म्हणजे मर होते ते झाड. हां,
आता सुद्धा 2 झाडं रिक्वेरीला आहे, वापस ते त्याच्यातून रिकवर होऊ राहिले सर.
रिकवर झाले. कशाने केले रिकवर?
ते रिकवर फक्त याच्यामुळंच सर.
म्हणजे डायबॅकचं सुद्धा प्रमाण कमी, फळगळ कमी आहे, चकाकी चांगली आहे.
फळगळ कमी आहे. हे डायबॅकचं झाड आहे सर. हे पूर्ण खालडा कटिंग करेल सर.
हां
हे कापून टाकेल सर.
हां
आता हे समजा आता हे कमी कमी होत गेलं, आता त्याच्यानंतर इकडले हे फाट्या कापेले सर.
हां
हे बघा, हे फाट्या सगळं कापून टाकेले.
हां
हे रिक्वायरीमध्ये आलं.
हां. आता हे फुटवा आला आहे आता.
हा, रिक्वायरीमध्ये आलं.
बरं. आणि आणि आता इथं समोर एक डायबॅक दिसतंय तुमचं.
एक पाठीमागे एक झाड आहे. हा, हे एक डायबॅकचं आहे, हे बी रिक्वायरीवर येणार झाड आहे सर.
हां
आता याची आता पूर्ण खालडा कटिंग करायची, त्याच्या फाट्या आहे इथून कट करून टाकायचे सर.
हां
या सगळ्या वाळेल वाळेल फाट्या आहे का इथपर्यंत कट करून टाकायच्या या.
हां. मग ही सुधारली पण.
हे सुद्धा डायबॅकवरलं झाड आहे सर. हे पुन्हा पुन्हा रिक्वेरीवर आलं सर.
हां, हे पण झालं.
हे
शेतकरी बंधूंनो, SRTमध्ये आपण गादी वाफ्यावर पिकं घेतो, म्हणजे कुठली खरीपाची, रबीची. मशागत त्यांनी बंद केलेली आहे. नंतर त्यांनी बरेचसे ऑर्गॅनिक प्रॉडक्टसुद्धा वापरतात, जीवामृत वगैरे. त्याचबरोबर दरवर्षी मल्चिंग करतात ऊसाच्या पालापाचोळ्याची. त्यामुळे काय झालं आहे की ह्यांच्या जमिनीमधला ऑर्गॅनिक कार्बन वाढलेला आहे, म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे. आणि सेंद्रिय कर्ब वाढला की तुमचे बरेचसे प्रॉब्लेम कोणत्या पिकामध्ये असो ते कमी होतात. तिथं फळगळ त्यांची कमी झालेली आहे, फवारण्या कमी झालेल्या आहेत. रासायनिक खत देत नाहीत. शेणखत देता का?
शेणखत बी नाही सर माझं.
शेणखत पण नाही,
सगळं सगळं हे जे गवत आहे हेच माझं खत आहे सर.
हेच खत आहे.
आणि बागाची कटिंग सुद्धा झाली तर ती काडी झाडाखालीच पडणार सर, तिला सुद्धा बाजूला नाही टाकणार.
हां तुमची
आता समजा ही काडी जर कट झाली तर ही इथंच पडणार सर, इथंच डिकम्पोस्ट होणार.
हां, मग कटिंग कशामुळे करता तुम्ही?
आता हे जे वाळेले वाळलेल्या ज्या काड्या राहत्या इथंच पडणार.
वाळलेल्या काळ्या, हां, ते हे सगळं टाकता येतं. पाहताय की ऊसाचंच त्यांनी मल्चिंग केलेलं आहे झाडाच्या परिघामध्ये. हे पूर्ण मल्चिंग आता कुजून गेलेलं आहे बघा. ही सगळं खत झालेलं तयार. मी आता तुम्हाला ह्यातले जे शास्त्रीय बारकावे आहेत ते सांगतो. याच्यामध्ये आपण उष्णकटिबंधामध्ये राहतो आणि सॉईल सायंटिस्ट म्हणजे आहेत, मातीचा अभ्यास करणारं जे शास्त्र आहे सॉईल सायन्स, तर ते काय म्हणतं, शास्त्रज्ञ म्हणतात जगातले की सेंद्रिय कर्ब तुम्हाला जर वाचवायचा असेल उष्णकटिबंधामधील तर तुमची जमीन झाकून ठेवा. झाकून ठेवा म्हणजे जर उघडी असेल, ओपन असेल, काय होतं, आपण मशागत करतो आणि मशागत केल्यानंतर आपला जो माती भुसभुशीत होते. मातीपेक्षा सेंद्रिय कर्ब हा हलका असतो, त्यामुळे तो जमिनीच्या मातीच्या वरच्या थरावर तो असतो. मशागत केल्यानंतर काय होतं की आपल्या पावसाळ्यामध्ये मोठा पाऊस झाल्यानंतर ते मातीच्या कणाबरोबर तो पहिला प्रथम आपला ऑर्गॅनिक कर्ब वाहून जातो, ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय कर्ब वाहून जातो. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे ऊन खूप पडतं आणि उन्हामुळं काय होतं की आपला जो सेंद्रिय कर्ब आहे किंवा जे सेंद्रिय पदार्थ आहे त्याचं विघटन होतं आणि ते हवेमध्ये उडून जातात, त्यामुळे सुद्धा लॉस होतो. इथं मात्र तसं होत नाही. यांनी पूर्ण जमीन झाकून ठेवलेली, कशाने, एकतर खोडाभोवती ते 5 लिटरचं मल्चिंग करतात. दुसरी गोष्ट आहे की ही गवताने झाकून ठेवलेली पूर्ण जमीन त्यांनी, आणि गवताने झाकून पडल्यामुळं त्यांचा सेंद्रिय कर्ब उडून जात नाही. मशागत न केल्यामुळं सुद्धा त्यांचा सेंद्रिय कर्ब उडून जात नाही. हा झाला बेसिक फायदा. आणि सेंद्रिय कर्बाने काय होतं दुसरं, सेंद्रिय कर्ब असला की तुमची जमीन भुसभुशीत होते, जमिनीमध्ये हवा खेळती राहते. जमिनीमध्ये हवा खेळती राहिली की त्या मुळाला पाणी किंवा अन्न शोषून घेता येतं. जास्त पाऊस झाला तर भुसभुशीतपणामुळं तुम्हाला जास्तीचं पाणी त्याचं ड्रेनेज म्हणजे लीच आउट होतं. ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जास्त आहे तिथं जमिनीमधले खतं उचलून घेण्याचं प्रमाण मुळ्याचं वाढतं. आपण ज्यावेळेस खतं देतो, रासायनिक खतं, तुमच्या जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्ब नसेल तर त्याचा उठाव होत नाही, तसंच फिक्स होऊन जातं. त्यामुळे हे फिक्स झालेलं किंवा रासायनिक खतं नवीन टाकलेलं किंवा जमिनीमध्येच काही मूलद्रव्य असतात खताचे, ते त्याचं विघटन करून सुद्धा ते मुळ्या ते शोषून घेऊ शकतात ऑर्गॅनिक कार्बन असेल तर. सेंद्रिय कर्ब असेल तर त्या पिकाला सर्व प्रकारची लागेल ती, त्यांच्या शरीराला लागेल ती अन्नद्रव्ये ते शोषून घेतात. आणि ज्यावेळेस सगळे अन्नद्रव्ये शोषून घेतात त्यावेळेस तुमचं जे पीक आहे ते काटक बनतं, म्हणजे त्याच्यावर रोगकिडीचा प्रादुर्भाव कमी होतो किंवा होत नाही. फळाची धारणा चांगली होते, फुलाची धारणा चांगली होते, फळाची प्रत सुधारते आणि फळाची प्रत सुधारली फळगळ होत नाही आणि प्रत सुधारली की तुमचे पैसे होतात. जिथं जमिनीचे हलवा हलवा होत नाही तिथं मायकोरायझा नावाची जी उपयुक्त बुरशी आहे, म्हणजे जगातली सर्वात जास्त कोणती उपयुक्त बुरशी असेल तर ती मायकोरायझा आहे. ही मायकोरायझा स्वतःचं अन्न स्वतः करू शकत नसल्यामुळं ती कोणतंही वनस्पती असेल, ती तण असेल, पीक असेल, त्याच्या मुळामध्ये शिरकाव करते. आणि मायकोरायझा मुळा पिकाच्या किंवा तणाच्या मुळामध्ये जा गेला वनस्पतीच्या की ते वनस्पती त्याला अन्न पुरवते आणि त्याच्या बदल्यामध्ये ही मायकोरायझा जी आहे त्या पिकाला लागणारं पाणी असेल, म्हणजे ज्यावेळी दुष्काळ असतो, पाण्याची कमतरता असेल, पाणी त्याला आणून देते किंवा जे लागेल ते अन्नद्रव्य त्या पिकाला आणून देते.
त्याला फक्त जिवंत मुळी लागते, त्याला जिवंत वनस्पतीची मुळी लागते. आणि तिथं इथं तुमच्याकडे तण उपटून न घेता ते कट केल्यामुळं ते मुळं जिवंत राहतं. त्याचं वैशिष्ट्य असं आहे, जिथं पिकाचं मूळ जाऊ शकत नाही, पोहोचू शकत नाही, तिथं मायक्रोरायझा जाते. ही कसं होतं, ती मुळामध्ये घुसली की त्याच्यामधून त्याच्या फांद्या फुटतात आणि त्या फांद्या ज्या आहेत त्याला हायपा म्हणतो इंग्रजीमध्ये. त्या हायपा किंवा त्या मुळं जे आहेत ते फुटवे ह्या मुळाहून त्या मुळाहून त्या मुळाहून त्या मुळावर असं पूर्ण शेतभर पसरते ते. जिथं मूळ पिकाचं मूळ जाऊ शकत नाही तिथून सुद्धा ते पाणी आणून देऊ शकते, तिथून तिला अन्नद्रव्य आणून देऊ शकते. एवढं काम त्यामुळे होतं. फक्त हे विज्ञान जर तुम्ही जाणून घेतलं विना मशागतीचं तर तुम्हाला निश्चित, कारण ही शेत जे आहे ते एवढं गदळ दिसतं, एवढं वाईट दिसतं की लोक आपल्याला नावं ठेवतात आणि त्याच्यामुळे लोक करत नाही. काय म्हणतात तुम्हाला सांगा बरं?
पागल आहे म्हणते ते.
हां
ते काही बोलतं म्हणते, काही बोलता म्हणते.
हां
आपण जर म्हणलं ही काडी कचरा याच्या खाली झाडाखाली टाका तर ते म्हणते पागल आहे तू, तू काही करतो, आपल्याला वेड्यात काढते सर सगळं.
हां हां. आता आपण शेणखत टाकतो. शेणखत कशातून तयार होतं? जे गवत बिवत खातात, कडबा खातात जनावर, त्याचं शेण पडतं. शेण कुजल्यानंतर तुमचं सेंद्रिय कर्ब तयार होतं. मग तुमचं हे सेंद्रिय कर्ब जे आहे तुमच्या शेतामध्येच कारखाना सुरू करू शकता ना तुम्ही जागच्या जागेवर. जे खत तयार होतं ते ना रान निर्मळ दिसण्याच्या नादाखाली ते सगळं काढतो आणि बाहेर पेटवून देतो किंवा बांधावर टाकतो. खोटं वाटत असेल तर तुम्ही प्रत्यक्ष या ताडपिंपळगावला प्रत्यक्ष शेतकऱ्याची बाग बघू शकता. त्यांची म्हणजे त्यांच्या पाहुण्याची केलेली, त्यांच्या वडिलाची पण आहे आणि त्यांची पण आहे. एकूण किती एकर आहे?
एकूण ती 3 एकर आहे सर, आणि ते 4, 3 आणि 4 7, 7 आणि माझं 1 एकर 8, 8 आणि आमचे मामा भारत भाऊ जाधव बी म्हणून आहे, त्यांचं कमीत कमी 15-16 एकर सर असंच आहे.
7, 8 एकर. हां, मध्ये कधीपासून करता येते?
पूर्ण ह्या वर्षापासून आता लोक जे म्हणत्या की हे जे पानगळ झाली पाहिजे झाडाची, आपल्या झाडाची फक्त 25% पानगळ करतो सर आपण, 25% पानगळ करतो.
तुमचं बघूनच का? हां हां हां.
पूर्ण बाग हा ताकदीवर फोडतो सर.
ताकदीवर म्हणजे?
जशी हे जे ताकद आहे झाडावर, अशा ताकदीवर 25% पानगळ होती सर.
हां हां. बर
आणि लोकांची 70-70, 80-80% पानगळ होऊन जाते, नुसतं काड्या राहत्या सर.
बर.
फुल येतं पण ते फुल काय होतं गळून जातं सर.
हां हां
आणि आमचं जे फुल आहे, आता हे जे डोळे, हे डोळे भरून राहिले सर.
हां हां.
आता ह्या डोळ्यातून जी कोपळी निघल सर, इतकी कोपळी निघल आणि त्याच्यावरती सिंगल फुल निघल सर.
बर
त्या झाडावर जसं निघेल का एवढी कोपळी निघते सर, आणि त्याच्यावरती सिंगल फुल निघतं.
बर.
ते फुल सगळ्यात ताकदीचं. एक इथं जी कोपळी मारल्याच्या नंतर एकच फुल निघतंय सर याला. आणि हे जे डोळे, आता हे जे डोळा आहे, ह्या डोळ्याला जर सिंगल फुल जर आलं इतकंच जागीच तर हे गळून जाणार आहे, हे मर पावणार आहे.
हां.
पण आता हे जे आलेले आहे, सगळे कोपळीमधले फुलं आहे सर,
ना कोपरी म्हणजे ही जी फांद्याची जी लांबी आहे ती जास्त आहे.
लांबी आहे. आणि हे पानं आहे का अन्न तयार करून ह्या फुलाला देतात सर, हे
पानांची संख्या,
हां, म्हणजे
पुढं प्रायव्हेट करते याला.
पानाची संख्या.
लांब लांब जर तुमची ही फांदी असेल, जर टोकाला समजा जर त्याला कळी आली फुल आलं तर ते गळत नाही, कारण त्याला अन्न पुरवठा जास्त होतो आहे.
हां, अन्न पुरवठा जास्त होतो, मग ते गळून जातं सर, जागेवरच निघतं सर, यालाच जागेवर फुल निघतं, ते गळून जातं.
आणि हे जर आकूड असेल तर हां बरं, म्हणजे तुमच्या एका इथेच्या वर तुमची ही आहे कोपळी म्हणजे फांदी.
कोपळी फांदी, ही नवीन कोपळी, आणि त्याच्यामुळे हा नवीन फूटमध्ये एक एक इतीच्या नंतर फुल आहे.
हां बरं, नवीन फुटवा म्हणजे हां
कोणती कोपळी बघा सर, हे सगळे तसंच आहे सर.
हां बरं
आता हे याच्यावर जागेवर फुले येले नाही, हे फुल गळून जाणार आहे, हे फुल गळून जाणार आहे.
हां.
पण
आणि विना मशागतीची मोसंबी आहे तुमची, बाजूला तुमची शेजाऱ्याची पण विना मशागतीची शेती आहे. उत्पन्नामध्ये आणि उत्पन्नामध्ये म्हणजे पैशामध्ये आणि टनामध्ये काय फरक आहे का?
सर माझे आता लोक 1 लाख रुपये झाले. हे माझे बाजूचे शेतकरी आहे, यांचं सगळ्यात 1.5 टन माल निघाला सर, माझा 4.5 टन निघाला. आणि ते पिंपळगाव सारखं समजा पिंपळगावमध्ये माझ्या इतका आवरेज कोणाचंच निघलं नाही, म्हणजे कोणाचंच नाही निघलं.
हां बरं, कोणाचंच नाही. आणि या नाही या काय यावर्षी पेशी तुमचं यावर्षी पावसाचे दिवस खूप होते आणि पाऊस खूप झाले आपल्याकडे, त्यामुळं बऱ्याचशा बागा फुटल्या नाहीत.
हा हा
फुटल्या तर त्याची तेवढी फुलगळ झाली, फळगळ झाली.
हा
तुमच्या शेजाऱ्याला 1.5 टन, तुम्हाला 4.5 टन.
4.5 टन निघलं सर. एक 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 सुद्धा माझा माल असं एक सुद्धा फळ गळेल नाही सर बागेमध्ये.
बर
अक्षरशः ज्या परदेशी साहेब आले होते, शिंदे साहेब आले होते एक टायमिंगला, मागच्या वर्षी शिंदे साहेब आले होते, शिंदे साहेब म्हणे माल आहे का काय म्हणे, <laughs> झाडं असे होते सर त्यावेळेस, हे छोटे झाडे का असे झाडं होते त्यावेळेस.
बर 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 हां,
8.5 टन माल निघला सर माझा मागच्या वर्षी. तो 2 लाखाचा झाला होता सर, 2,30-40,000 रुपये झाले होते माझे.
मागच्या वर्षी एकूण किती झाडं लावली होती?
इथं 208 झाडं होती सर,
208 झाडापैकी डायबॅक येऊन वाळून वाळून आता सध्या किती येतं?
इथं 160-70 झाडं आहे सर.
आणि तेव्हाच तुम्ही ह्या विना मशागतीचा निर्णय घेतला ना?
हा
मग तुम्ही 4.5 टन सांगितला, फक्त 170 झाडाचा आहे ॲव्हरेज आहे.
हा हा
ॲव्हरेज तुमचं 170 झाडाचं सुद्धा इतर म्हणजे ज्यांची झाडं पूर्ण आहेत त्यांच्यापेक्षा जास्त आहे तुमचं.
हो,
म्हणजे जर पूर्ण झाडं असते तर तुमचं किती किती माल निघेल तुमचा?
या झाडाला सर 2 गोळे माल निघेल सर, 2 गोळे 100 1 क्विंटल माल निघेल सर या झाडा.
2 दाखवावर कसं आहे? आत सर दिसत तर नाही बाहेरून, मध्ये सगळा लपलाय भाग, सगळा मध्ये आहे का?
हे काय हे माल पूर्ण माल लपलेला आहे. हा, हे माल, हे सगळा माल.
हां हां
आणि हे जो माल आहे, हा हे क्वालिटी बघा सर मालाची, फिनिशिंग.
हां, सगळा मालच आहे. हां हां.